Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत पोलीस ठाण्याचे नवे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांना पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांची सदिच्छा भेट. जत पोलीस ठाण्याचे नवे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सचिन थोरबोले यांनी नुकतेच आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. त्यांच्या स्वागतार्थ जत येथील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सदिच्छा भेट घेऊन त्यांचे स्वागत केले आणि विविध सामाजिक व प्रशासनिक मुद्द्यावर चर्चा केली. या भेटीस जत मराठी न्यूजचे संपादक व पुण्यनगरीचे पत्रकार यशवंत कोळी, जत 24 न्यूज चॅनलचे संपादक मच्छिंद्र बाबर, पत्रकार विश्वनाथ तळसंगी, सामाजिक कार्यकर्ते राजू मांगलेकर तसेच जतचे माजी पोलीस पाटील मदन माने पाटील उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी जत तालुक्यातील कायदा व सुव्यवस्था, वाढती गुन्हेगारी, वाहतूक व्यवस्थापन, तरुणांमधील वाढती नशेची प्रवृत्ती यासारख्या विविध विषयांवर सविस्तर चर्चा केली. स्थानिक प्रशासन व पोलीस यांच्यात समन्वय ठेवून नागरी समस्यांवर प्रभावी उपाययोजना करण्यावर भर देण्यात आला. श्री थोरबोले यांनी यावेळी सांगितले की सर्वसामान्य जनतेचा पोलीस प्रशासनावर विश्वास वाढवण्यासाठी पारदर्शक व कडक कार्यवाही हेच धोरण राहील. जनतेच्या सहकार्याने गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवणे हे आमचे प्राथमिक उद्दिष्ट असेल. ही सदिच्छा भेट सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडली. उपस्थित मान्यवरांनी श्री थोरबोले यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.